हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बघणार आहोत किचन ट्रॉल्या कशा साफ करायच्या, त्यांना मेंटेन कसं ठेवायचं आणि जे चॅनल आहेत त्यांची सर्व्हिसिंग कशी करायची घरच्या घरी, ते आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर दिवाळी, दसरा सण येणार आहेत, मोठे मोठे सण, आणि सणांना आपण छान छान स्वयंपाक बनवत असतो आणि त्यासाठी आपल्याला जे kitchen आहे ते आपल्याला स्वच्छ ठेवावं लागतं. पण नेहमी सणासुदाला आपल्याला घाई होते आणि त्याच्यामुळे स्वयंपाक करताना आपले खरकटे हात किंवा पिठाचे भरलेले हात ते नेहमी ट्रॉल्यांना लागत असतात आणि म्हणून ट्रॉल्यांची साफसफाई करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून किचनमध्ये झुरळ वगैरे होणार नाही आणि kitchen नेहमी स्वच्छ राहील. आणि kitchen स्वच्छ असलं तर मन पण प्रसन्न असतं आणि मन प्रसन्न असलं तर स्वयंपाक पण छान बनतो. तर त्यासाठी मी आता साफसफाईची सुरुवात केलेली आहे आणि किचनपासूनच केली. तर त्यासाठी मी आता जे ट्रॉल्यांना स्वच्छ करण्यासाठी आपल्याला सोल्युशन लागणार आहे ते करून घेते. तर तिथं मी थोडा व्हिनेगर घेतलं आहे, व्हिनेगरमध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला आहे आणि सोडा त्यात घातला आहे. तर या सोल्युशननेच आपल्याला जे ट्रॉल्या आणि त्यांचे जे फ्रेम आहे ती स्वच्छ करायची आहे आणि जे चॅनल आहे ते आपल्याला कोरड्या फडक्याने पुसायचं आहे आणि जो ब्रश असतो खराब झालेला ब्रश त्याच्याने जी घाण आहे ती काढून घ्यायची आणि जे फ्रेम आहेत त्यांना मी आता ओल्या फडक्याने पुसून घेते पहिले आणि त्यानंतर मग जे सोल्युशन आपण केलं आहे त्याच्याने पुसून घेणार आहे. या सोल्युशनमुळे जे बॅक्टेरिया, फंगल किंवा असा वास वगैरे येत असतो तर तो निघून जातो आणि जे गंजाचे डाग वगैरे पडलेले राहतात फ्रेमला किंवा बास्केटला ते पण निघून जातात. चिकटपणा वगैरे असतो तो सगळा या सोल्युशनने निघून जातो. तर तुम्ही पण एकदा हे सोल्युशन वापरून किचन ट्रॉल्या स्वच्छ करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला इफेक्ट दिसेल. तर मी आता अशा प्रकारे सगळ्या ज्या फ्रेम आहेत ट्रॉल्यांच्या त्या स्वच्छ करून घेते. या सोल्युशनने पुसल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं आहे.
तर माझ्या आता सगळ्या ज्या ट्रॉल्या होत्या त्या सगळ्या पुसून झालेल्या आहेत आणि आता काही ज्या ट्रॉल्या आहेत त्या इझिली बंद होत नाही, म्हणजे त्यांचे जे चॅनल आहे ते थोडं असं पॅक झालेलं आहे. तर त्यासाठी मी शिलाई मशीनचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल ते तिथं सोडून देणार आहे, जेणेकरून जेव्हा पण आपण ट्रॉली बंद करतो तेव्हा इझिली ती बंद होईल. जर ती अशी बंद होत नसेल तर एक दोनदा असं मागे पुढे करून बघायची, मग ती व्यवस्थित बंद व्हायला लागते. जर चॅनलचा प्रॉब्लेम असेल तर मग आपण तेल सोडू शकतो आणि त्याच्याने चॅनल व्यवस्थित काम करायला लागतं आणि ट्रॉली इझिली बंद होते. तर फ्रेम आणि चॅनल हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर आपण ज्या बास्केट आहेत त्या स्वच्छ करायला घेणार आहोत. जर बास्केट जास्तच खराब असतील तर आपण डायरेक्टली नळाखाली ते वॉश करून उन्हामध्ये कोरडं करून घेऊ शकतो. जर जास्त खराब नसतील तर आपण जे सोल्युशन केलं आहे त्याच्यानेच पुसून घ्यायचे आहे. पण माझ्या जास्त खराब नाही म्हणून मी एक साध्या पाण्याने पुसून घेते. आणि एकच जी ट्रॉली आहे ती जास्तच खराब झालेली, ती म्हणजे कटलरीची बास्केट, सॉरी. तर ती बास्केटला मी असं चांगलं सोल्युशनने पुसून घेणार आहे. आणि मग तर अशा प्रकारे थोडं तरी लक्ष दिलं तर आपलं kitchen हे एकदम स्वच्छ राहील आणि शिवाय ट्रॉल्या पण स्वच्छ राहतील, टिकाऊ राहतील आणि कॉक्रोच वगैरे पण होणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.